बहुजन विकास आघाडी पुरस्कृत श्री रघुवीर ठाकूर भाऊजी मित्रमंडळ व उत्कर्ष मित्रमंडळ आयोजित संघटक सचिव माजी स्थायी समिती सभापती माननीय श्री अजीव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर रविवार दिनांक दहा मार्च रोजी गीतांजली शाळा, विरार पूर्व या ठिकाणी घेण्यात आले. शताब्दी हॉस्पिटल संयुक्त पल्लवी ब्लड सेंटर मुंबई यांच्या सौजन्याने संपन्न झाले. सकाळी ठीक नऊ वाजता सन्माननीय श्री अजीव पाटील यांच्या हस्ते फीत कापून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक श्री प्रशांतजी राऊत तसेच वार्ड क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका सभापती सौ चिरायुताई प्रणव चौधरी, युवा समाजसेवक श्री प्रतिकदादा ठाकूर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान या संकल्पनेतून रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या भव्य रक्तदान शिबिरात तीनशेपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. मनवेलपाडा विभागातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या शिबिराला माजी नगरसेवक हार्दिक राऊत, परिवहन सभापती श्री कल्पक पाटील, माजी नगरसेविका सौ रजनीताई पाटील, माजी नगरसेविका सौ हेमांगी पाटील, माजी नगरसेविका सौ मिनल पाटील, समाजसेवक जहीर शेख, समाजसेवक श्री अतुल पाटील इत्यादी मान्यवरांनी रक्तदान शिबिराला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच श्री रघुवीर ठाकूर भाऊजी मित्र मंडळ व उत्कर्ष मित्र मंडळ वार्ड क्रमांक सव्वीसचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी, वार्ड क्रमांक तीसचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.